मला एवढे सारे मेडल मिळाले.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा दिवस हा आमच्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आज नानूचा Graduation Day आहे. आज नानूचा रिझल्ट लागणार आहे. तर आम्ही सगळे चाललो आहोत स्कूलमध्ये. चला तर मग भेटूया स्कूलमध्ये. नानू आणि नानूचे पप्पा रेडी झालेले आहेत स्कूलमध्ये जायला. नानू, कसं वाटतंय तुला आज तुझा रिझल्ट आहे? आणि तुम्हाला कसं वाटतंय, काय होतंय ते? चला गाईज, आता निघूया आपण, पुढे भेटू. फायनली चाललो आहोत नानूच्या स्कूलमध्ये. आमच्यात एक्साइटमेंट तर खूप जास्त आहे. तर बघूया नानूने काय दिवे लावलेले आहेत, रिझल्ट काय येतोय ते.
To the orientation program and graduation day of our wonderful senior KG signatarians.
You will receive the links on your respective group once you will be added into the new group. You just need to subscribe and give your positive comment and whatever.
This significant milestone. Have a huge round of applause to your parents. Senior KG A students. I
My name is Sriharsh and today we are celebrating Graduation Day. It's a great pleasure to share. It's a great pleasure to share my pre-primary memories with you all. And first, I would like
Enthusiastically in the auditorium. Next. Here we are going to start with the graduation certificate ceremony. Manjunath Swanand Kulkarni, Advait Kshirsagar, Advait Kshirsagar.
Look front. 1, 2, 3, throw! Yes! Clap for yourself. Very good.
Are done with the senior KGP graduation.
आजच्या या ग्रॅज्युएशन डेच्या दिवशी मी प्रिन्सिपल मॅम तसेच सर्व शिक्षिका आणि आमच्या मावशींचे आभार मानू इच्छिते, कारण तुमच्या या मार्गदर्शनामुळे आणि प्रेमळ शिकवणीमुळे आमची मुले शिकली, वाढली आणि आत्मविश्वासाने पुढे जाण्यास तयार झाली. तुम्ही फक्त शिक्षक नाही, तर त्यांच्या यशाचे खरे मार्गदर्शक आहात. तुमच्या मेहनतीसाठी आणि सहकार्यासाठी आम्ही सदैव तुमचे आभारी आहोत. पास झालास त्याबद्दल तुला काय दिलंय?
Cold coffee.
कोणी दिलंय?
पप्पाने.
Thank you बोल.
Thank you.
तर हाय गाईज, आता आम्ही फायनली घरी पोचलो आणि नानूला आम्ही आज विचारलेलं की तू पास झालास तर तुला आमच्याकडनं काय हवं आहे. तर त्यांनी दोन गोष्टी मागितलेल्या, त्यातली एक गोष्ट तर त्याच्या वडिलांनी पूर्ण केली, ती म्हणजे कोल्ड कॉफी, आणि दुसरी होती
Pulao.
आणि फायनली आम्ही ते पण त्याची इच्छा पूर्ण केलेली आहे. आम्ही पुलाव आणलेला आहे आणि आता आम्ही छोटीशी पुलाव पार्टी करत आहे, सेलिब्रेशन करत आहे. तर नानू, तुला कसं वाटतंय पास झाल्याबद्दल?
मस्त.
छान वाटतंय?
हा.
तर चला तर गाईज, आजचा हा ब्लॉग आपण इथेच संपूया. तर पुढे भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.